चला तर मैत्रिणींनो, मस्त असा आंब्याचा सीझन आलेला आहे आणि सर्वांचाच आवडता आमरस कशा पद्धतीने बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर बहुतेक वेळा काय होतं, आपलं जे आमरस आहे ते काळं पडतं आणि त्यामध्ये असणाऱ्या गाठी गुटळ्या फोडण्यासाठी आपण मिक्सरचा वापर करतो आणि मिक्सरच्या वापरामुळे आपल्या आमरसची ओरिजिनल जी चव आहे ती कायम राहत नाही. मग त्यासाठी काय करायचं, तर मस्त असं ओरिजिनल आमरस बनवण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर आमरस बनवण्यासाठी या इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा आंबा अवेलेबल असेल तो आंबा तुम्ही या इथे वापरू शकता. हा जो आंबा वरून हिरवा दिसत असेल तरी तो आतून पिकलेला आहे, गोडसर असा आहे. तर या आंब्याचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला रूम टेम्परेचरवरती आणून आंबा व्यवस्थित असा मेंटेन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे आमरस आहे ते गरम होणार नाही. तर दोन ते तीन वेळा चावीखाली हा जो आंबा आहे तो मी धुवून घेते आणि त्याचा जो देठाचा भाग आहे तो आपल्याला काढून त्यामध्ये असणारा चीकही थोडासा काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या आमरसची जी चव आहे ती बिघडणार नाही. तर या इथे आंब्याची जी साल आहे ती मी अशा पद्धतीने काढून घेत आहे, जेणेकरून आमरसमध्ये सालीचे जे छोटे तुकडे आहेत ते तुकडे येणार नाहीत. यासाठी आपल्याला आंब्याची साल व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. तर या इथे चाळणीचा वापर करून आपण आमरस बनवणार आहोत, म्हणून सर्व आंब्याची जी साल आहे ती मी एकाच वेळी काढून घेते. या सालीलाही थोडंसं आंब्याचा जो पल्प आहे तो लागलेला असतो, त्यामुळे आपल्याला ही साल लगेचच फेकून द्यायची नाही, म्हणून व्यवस्थित असं जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने आमरस करून पहा, एकदम दाटसर आणि एकसंध असं आमरस बनतं. तर या इथे सर्व आंब्याची मी साल काढून घेतलेली आहे, एकही आंबा खराब नाही, व्यवस्थित असा पिकलेला आंबा या इथे आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपली जी पुरण वाटायची चाळण असते त्या चाळणीवरती आंबा अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा एकसंध असा जो पल्प आहे तो खाली निघेल आणि गाठी गुटळ्या वगैरे असतील तर चाळणीवरतीच ती राहतील. बहुतेक वेळा काय होतं, आंब्याच्या ज्या मोठ्या फोडी आहेत किंवा गाठी गुटळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा विरघळत नाहीत. मग त्या फोडण्यासाठी आपण शॉर्टकटमध्ये मिक्सरचा वापर करतो आणि मिक्सरच्या वापरामुळे आपलं जे आमरस आहे त्या आमरसला ओरिजिनल अशी टेस्ट राहत नाही आणि कालांतराने म्हणजेच अगदी थोड्या वेळामध्ये आपलं जे आमरस आहे ते काळं पडतं. मग त्यासाठी आपण अशा पद्धतीने आपली पुरण वाटायची जी चाळण असते त्या चाळणीमध्ये आंब्याचा जो पल्प आहे तो एकाच वेळी अशा पद्धतीने काढून घेऊ शकतो. आणि जर तुम्हाला तुमचे हात खराब करायचे नसतील तर तुम्ही चाकूचा वापरही करू शकता. घरी अवेलेबल असणारी चमचा किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने आपण जसं पुरण वाटतो तसं तू आपण आंब्याचा हा जो पल्प आहे तो गाळून घेऊ शकतो. तर तुमच्याकडे केसर आंबा असेल किंवा केसर आंब्यामध्ये जास्त केसर असेल तर तो तुम्ही जो केसराचा भाग आहे तो काढून टाकू शकता आणि फक्त पल्प अशा पद्धतीने गाळून घेऊ शकता. अगदी साधी सोपी ही पद्धत आहे. आपला आमरस दाटसर आणि एकसंध असं बनतं. मिक्सरचा वापर करायची या इथे काहीच गरज नाही. आंब्याची ओरिजिनल जी चव आहे ती आपल्याला मिळते. बहुतेक वेळा मिक्सर गरम होतं आणि आपल्या आमरसची चवही बिघडते. तर शॉर्टकट मेथडचा वापर न करता अगदी ओरिजिनल अशी चव आपल्याला अशा मेथडने मिळते. तर हा जो राहिलेला भाग आहे तोही मी अशाच पद्धतीने गाळून घेणार आहे. यामध्येही भरपूर असं पल्प निघतं. तर तुम्हाला थोडासा पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर बहुतेक जण आमरसमध्ये पाण्याचा वापर न करता दुधाचा वापर करतात, पण फळं आणि दूध एकाच वेळी खायचं नसतं, म्हणून या इथे मी पाण्याचाच वापर केलेला आहे. तर चाळणीला लागलेला जो आमरसचा भाग आहे किंवा जो पल्प आहे तो मी काढून घेतलेला आहे आणि आपला प्युअर एकसंध असं आंब्याचा जो पल्प आहे तो या इथे तयार झालेला आहे. तर आंब्याची कोय आणि आंब्याच्या सालीमध्येही भरपूर सारं जो आंब्याचा पल्प आहे तो अजूनही आहे, तो आपल्याला वाया न घालवता थोड्याफार पाण्याचा वापर करून व्यवस्थित असं ह्यामध्ये असणारा जो पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला ही जी कोय आहे ती कोय आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर कोयला खूप जास्त पल्प नसतं, तर थोड्या पाण्यामध्ये एकदाच हा जी ही जी कोय आहे ती मी धुवून घेते आणि त्यामध्ये असणारं थोडंसं आंब्याचा रस आहे तो अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पारंपरिक पद्धतीने हाताचाच वापर करून छान असं आमरस बनतं. तर आमरस बनवताना कोणताही शॉर्टकट वापरायचा नाही, हाताचाच वापर करून मस्त व्यवस्थित चवदार असं आपलं हे जे आमरस आहे ते आपण बनवूयात. तर मिक्सर किंवा चमचाचा वापर करून ओरिजिनल चवीचा जो आमरस आहे तो तयार होत नाही, म्हणून आपल्याला हाताचाच आपल्याला या इथे वापर करायचा आहे. तर आंब्याची कोय आणि जी साल आहे त्या सालीला थोडासा आंब्याचा जो पल्प आहे तो शिल्लक होता, म्हणून मी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हा जो पल्प आहे तो काढून घेतलेला आहे. तर तुम्ही पाण्याच्या ऐवजी दुधाचाही वापर या इथे करू शकता आणि तयार झालेला जो पल्प आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आंब्याच्या ज्या साली आहेत त्याचे छोटे छोटे तुकडे असतात आणि ते डायरेक्टली आपल्या तोंडात जातात, म्हणून जो पल्प आहे तो गाळून घ्यायचा आहे. तर सर्व रस मी या इथे गाळून घेतलेला आहे. अगदी एकसंध असं आपलं जे आमरस आहे ते या इथे तयार होतं, कुठेच गाठी गुटळ्या तयार होत नाहीत आणि शेवटपर्यंत आपलं जे आमरस आहे ते अजिबात काळं पडत नाही. तर या इथे मी थोडीशी साखर ॲड करते, कारण आंबा थोडासा कमी गोड असतो, त्यामुळे साखर ॲड करून त्याची जी चव आहे ती आपल्याला बॅलन्स करायची आहे. तर साखरेऐवजी तुम्ही या इथे गुळाचाही वापर करू शकता.
त्यानंतर कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ ॲड करावं, जेणेकरून त्याची जी चव आहे ती आणखीन वाढते. चवीनुसार मी यामध्ये थोडंसं चिमूटभरच मीठ ॲड केलेलं आहे. साखर आणि मीठ आपल्या आमरसामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्या आमरसचा जो कलर आहे तो तुम्ही ते पाहू शकता. आमरस साखरेचा वापर केल्यामुळे कुठंही काळं पडलेलं नाही. त्यानंतर सुंठ पावडर आणि थोडीशी विलायचीही मी अशा पद्धतीने ओबडधोबड कट करून यामध्ये ॲड केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुंठ किंवा इतर कोणतेही मसाले यामध्ये ॲड करू शकता. जर आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही यामध्ये ॲड करू शकता. तर मस्त कलर कशा पद्धतीने आलेला आहे तोही पाहू शकता. अगदी दाटसर आणि एकसंध असं आपलं जे आमरस आहे ते या इथे तयार झालेलं आहे. तर या सीझनला मिक्सरचा वापर न करता, रवी किंवा इतर कोणत्याही यंत्राचा वापर न करता अशा पद्धतीने हे जे आमरस आहे ते एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.